नमस्कार, आपण पाहताय न्यूज एटीन लोकमतवर दिवसभराच्या बातम्या. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. दररोज कोरोना, राजकीय आरोप प्रत्यारोप या सगळ्या बातम्या असतातच, पण या राजकारणाच्या पलीकडे जाऊन राजकीय व्यक्तीमध्ये एक माणूस असतो आणि हा माणूस आज ठळकपणे दिसला. भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांना दुसऱ्यांदा कोरोनाची लागण झाली. यानंतर त्यांचे भाऊ आणि आता खरं तर त्यांचे विरोधक सामाजिक न्यायमंत्री Dhananjay Munde यांनी पंकजा मुंडे यांना मेसेज पाठवलाय आणि काळजी घेण्याचं काहीसं भावनिक आवाहन केलंय. पंकजाताईला आपण फोन तर करू शकलो नाही, मात्र पोस्ट कोविड होण्याची दाट शक्यता असल्यानं तब्येतीची काळजी घ्यावी असा मेसेज केल्याचं Dhananjay Munde यांनी सांगितलं. ते बीडमध्ये बोलत होते. कोरोनाचं संकट संपलेलं नाही, त्यामुळे नागरिकांनी सुद्धा खबरदारी घेत कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करावं असं आवाहन सुद्धा Dhananjay Munde यांनी केलं. त्यामुळे एका भावानं आपल्या बहिणीला काळजी व्यक्त करत हा मेसेज पाठवला.
तसा मॅसेज त्यांना केला आहे की दुसऱ्यांदा कोविड झाला आहे. दुसऱ्यांदा कोविड झाला तरी त्यांनी सांगितलं की तब्येत बरी आहे, पण दुसऱ्यांदा कोविड झाल्यानंतर पोस्ट कोविडची काळजी फार महत्त्वाची आहे. नंतरच्या काळात फार त्रास होतो. मी फोन तर नाही करू शकलो, पण मॅसेजवरती काळजी घेतली पाहिजे एवढं मी नक्कीच पंकजाताईंना सांगितलं.
नातं राजकारणापलीकडचं. आणि आता बातमी पाहणार आहोत न्यूज एटीन लोकमतच्या एका मोठ्या इम्पॅक्टची. न्यूज एटीन लोकमतनं एकविरा गडावरच्या दर्शनात प्रचंड गर्दी होत असल्याची बातमी दाखवली होती. या बातमीनंतर मंदिर प्रशासन खडबडून जागं झालंय. मंदिर प्रशासनात प्रशासनानं आता नागरिकांना गर्दी न करण्याचं आवाहन केलंय. तसंच कोरोनाच्या नियमांचं काटेकोर पालन करा, अन्यथा मंदिरात प्रवेश दिला जाणार नाही असं आवाहन सुद्धा आता करण्यात आलंय. नवीन वर्षाच्या पहिल्या दोन दिवसात लाखोंच्या संख्येनं भाविक गडावर एकविरा आईच्या दर्शनासाठी पोहोचले होते. मात्र या भक्तांच्या गर्दीला सांभाळताना मंदिर प्रशासनाची मोठी दमछाक झाली. दुसरीकडे रात्री आठ वाजता आई एकविरेच्या मंदिराचा दरवाजा दर्शनासाठी बंद करण्यात येणार आहे.
महाराष्ट्राच्या सर्व कानाकोपऱ्यातून भाविक येतच आहेत. तरी भाविकांना एकच म्हणजे आता सा सांगू इच्छितो की म्हणजे नेम पाळा. म्हणजे ने आपण जसं मागे आता दोन वर्ष आपण पाहिलं मंदिर बंद होतं की तुम्ही मास्क लावा किंवा आपण आपण ते सा वारंवार आपण माईकवरती सांगतच असतो की तुम्ही मास्कचा वापर करा, सॅनिटायझरचा वापर करा. आपण जागी जागी सॅनिटायझर ठेवलेलं आहे, डिस्टन्सचं पा पालन करा आणि ते भा भाविक बऱ्यापैकी करतात सर. आणि क कसं झालं, जसं आपल्याला शासनाने जे जे काही नियम येतात ते आपण फॉलो करतो सर.
त्यामुळे शक्यतो नियमांचं पुरेपूर पालन करण्याचा प्रयत्न आमच्याकडनं केला जातो. नागरिक देवीच्या दर्शनासाठी मोठ्या उत्साहानं आणि भक्तिभावानं येतात, त्यामुळे काही वेळेला नियमांचं पालन होत नाही, पण नियमांचं काटेकोरपणे पालन करा असं पुन्हा एकदा आवाहन व्यवस्थापकांनी केलंय. इथून आता लाऊडस्पीकरवरून नागरिकांना मास्क, सॅनिटायझर लावणं याबद्दल पुन्हा पुन्हा माहिती दिली जाते, आवाहन केलं जात आहे. तसंच नागरिकांनी दर्शनासाठी येताना काळजी घ्यावी, नियमांचं काटेकोरपणे पालन करावं असं आवाहन सुद्धा करण्यात येत आहे. मंदिर रात्री आठ वाजता.